नमस्कार, अ, आज आपल्याला आपल्या इथे साई मशिनरीमध्ये अ, हिवरे झरे येथून श्री अनिल टकले आलेले आहे. त्यांनी आपल्या इथे तीन एच पी डाळ मिलची खरेदी केलेली आहे. तर अ, त्यांना विचारूया की त्यांना मशीनबद्दल माहिती कुठून मिळाली आणि त्यांनी मशीन खरेदीचा निर्णय कसा घेतला. नमस्कार, आपल्याला मशीनबद्दल कुठून माहिती मिळाली?
नमस्कार. हे आम्ही यूट्यूबवर बघितलं. यूट्यूबवर बघितल्यानंतर आम्हाला तुमच्या कंपनीचा पत्ता मिळाला, ॲड्रेस मिळाला.
ॲड्रेस मिळाला तुम्हाला? अच्छा
ॲड्रेस मिळाल्यानंतर आम्ही डायरेक्ट तुमची भेट घेण्यासाठी आलो.
अच्छा, अ, तुम्ही का साधारणतः कधी आलते बघायला मशीन?
त्याच्या अं, बघायला साधारणपणे आठ दिवस झाले असते.
आठ दिवसापूर्वी तुम्ही मशीन बघितली आणि त्याच्यानंतर तुम्ही बुकिंग केली.
हो, बुकिंग केली. बुकिंग केल्यानंतर आम्हाला आज खरेदी करण्यासाठी आलो आम्ही.
अच्छा, आणि मग आज खरेदी करण्यासाठी आले तुम्ही. अच्छा, बरं, तुम्हाला साई मशिनरीमध्ये क मशीन कशी वाटली साधारण?
मशीन एकदम क्वालिटी आहे.
अच्छा,
मशीनबद्दल काही अं, तक्रार नाही.
तक्रार नाही.
तिथं कामकाज बी चांगले आहे बुवा.
अच्छा, आणि अं, साई मशिनरीची सर्व्हिस कशी वाटली?
एकदम चांगली.
आपण आता ही मशीन घेतली, डाळ मिल मशीन, तर ही कशाच्या उद्देशाने घेतली आपण?
ही मशीन आपण अं, घरगुती व्यवसाय करण्यासाठी घेतली.
अच्छा, घरगुती म्हणजे तुम्हाला लोकल जे आहेत आपल्या डाळी बनवून द्यायच्यात लोकांच्या.
हो, शेतकरी.
अच्छा, लेबर चार्जेसवर तुम्ही ते सगळं बिझनेससाठी मशीन घेतली आहे.
हा, थोडक्यात हे मशनी एकदम क्वालिटी पाहिजेत आणि मशनीची काही अडचण नाही. त्यांची सर्व्हिस एकदम चांगली आहे. आणि जर जेणेकरून कोणाला जर घ्यायचं असेल तर Sai machinery M I D C इथे येऊन तुम्ही कोणतीही मशीन घेऊ शकता. कांडप म्हणा, डाळ मिल म्हणा, पापड मसाला म्हणा किंवा ऑइल मिल म्हणा, त्या सगळ्या मशनी इथं भेटू शकतात बा, काही अडचण नाही.
आपण त्यांना मशीन जागेवर त्यांच्या घरी जाऊन चालू करून देणार आहोत. त्यांना सर्व प्रकारच्या डाळी काढून दाखवणार आहोत. त्यांना त्याचे पूर्णपणे ट्रेनिंग देणार आहोत. अ, तर अशा पद्धतीने आपण त्यांना पूर्ण सर्व्हिस देणार आहोत. आपल्याकडे सर्व प्रकारच्या मशिनरी उपलब्ध आहे.
हा.
त्यामुळे कुणाला जर काही अ, डाळ मिल, पापड मशीन, ऑइल मिल, मिरची कांडप असल्या कोणत्या प्रकारची मशीन जर खरेदी करायची असेल तर Sai Machinery अहिल्यानगर येथे संपर्क करा.